अमरावतीत बिर्ला ओपन माइंड्स इंटरनॅशनल स्कूलच्या लहानग्या विद्यार्थ्यांनी एक अनोखी शैक्षणिक सहल अनुभवली. आपल्या शहरातील गाडगेनगर पोलीस स्टेशनला भेट देऊन आपले रक्षक पोलीस या विषयाची त्यांनी प्रत्यक्ष ओळख करून घेतली.
बिर्ला ओपन माइंड्स इंटरनॅशनल स्कूलच्या के वन आणि के टू वर्गातील विद्यार्थ्यांनी अमरावतीतील गाडगेनगर पोलीस स्टेशनला भेट दिली. या सहलीचा उद्देश होता विद्यार्थ्यांना समाजातील आपल्या सुरक्षा रक्षकांबद्दल म्हणजेच पोलीस दलाबद्दल जवळून माहिती देणे. या भेटीदरम्यान पोलीस स्टेशनचे अधिकारी गोवर्धन यांनी लहानग्या विद्यार्थ्यांचे उत्साहपूर्ण स्वागत केले. त्यांनी विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनमधील विविध विभाग दाखविले आणि पोलिसांचे दैनंदिन कार्य कसे चालते हे समजावून सांगितले. गोवर्धन यांनी विद्यार्थ्यांना सायरनचा आवाज ऐकविला, पिस्तूल आणि बंदुकीविषयी माहिती दिली आणि त्या साधनांचा वापर कोणत्या परिस्थितीत आणि का आवश्यक असतो हे अतिशय सोप्या भाषेत समजाविले. विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्सुकतेने प्रश्न विचारले आणि गोवर्धन यांनी सर्व प्रश्नांची संयमाने उत्तरे दिली. या भेटीतून विद्यार्थ्यांना पोलीस दलाची शिस्त, समर्पण आणि देशसेवा प्रत्यक्ष पाहायला मिळाली. सहलीच्या शेवटी सर्व विद्यार्थ्यांनी आनंदाने पोलीस आपले मित्र आहेत हा संदेश घेतला आणि आपल्या छोट्या मनात एक मोठा आदर्श रुजविला.
अ, बिर्ला ओपन माइंड्स अ, स्कूलच्या वतीने आम्ही आज पोलीस स्टेशनच्या विजि व्हिजिटसाठी इथे आलेलो आहेत. मिस्टर गोवर्धन सरांनी आम्हाला खूप छान माहिती दिली अ, पोलीस स्टेशनच्याबद्दल. मुलं अगदी छोटे आहेत, जसे के जी वन आणि के जी टूची ही मुलं आहेत, पण यांना अ, सगळ्या प्रकारची माहिती त्यांनी देण्याचा प्रयत्न केला. पोलीस स्टेशनचे हेड कोण आहे, सायरन कसा असतो, पिस्टल कसे असतात, वॉकी टॉकी कसं काम करतात, त्याप्रमाणे अ, इथला जो सगळा स्टाफ आहे त्यांनी आम्हाला खूप छान सहकार्य केलं आहे. आणि स्कूलच्या वतीने जे काही आम्ही अ, नवीन नवीन फील्ड ट्रिप्स आम्ही घेतो आहे, ज्याच्यामध्ये अ, बिर्ला ओपन माइंड इंटरनॅशनल स्कूलचा एक अ, अ, पराक्रम अ, हे म्हणू शकतो आपण, ज्याच्यामध्ये बिर्ला ओपन माइंड इंटरनॅशनल स्कूलतर्फे आम्ही अ, बऱ्याचशा अ, वेगवेगळ्या ठिकाणी फुल फील्ड ट्रिप आयोजित करतो.
मी पोलीस इन्स्पेक्टर विजया पंधरे, पोलीस स्टेशन गाडगेनगर. आज माझ्या पोलीस स्टेशनला आपण बघत आहात चिमुकले आलेले आहेत. ते बिर्ला ओपन माइंड स्कूलचे आहेत. त्यांना पोलीस स्टेशनच्या कामकाजाविषयी माहिती देण्यात आलेली आहे. प्रत्येकाला वाटतं की आपण पोलीस कसं काम करते हे जाणून घ्यावं, त्यांचं तपास माहिती करावा आणि या मुलांना जशी समजेल त्या भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये यांना माहिती देण्यात आलेली आहे. त्या माहितीचा त्यांनी खूप आनंद घेतला आणि ते, ते नेहमी त्यांच्या लक्षात राहील. गुन्हेगारीपासून प्रतिबंध होण्यासाठी व त्या वाईट चुकीच्या सवयीविषयी त्यांना माहिती देण्यात आलेली आहे, जेणेकरून भविष्यात त्यांच्याकडून असे गुन्हे होऊ नये. तसेच मोबाईल जास्त वेळ स्क्रीनिंग करतात मुलं, तर ही त्यांना आवर्जून माहिती देण्यात आलेली आहे. गुड टच, बॅड टच आणि जे वाईट व्यसने आहेत त्याविषयीसुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. अननोन व्यक्तीला प्रोत्साहन देऊ नये, त्यांच्या प्रतिसाद देऊ नये, त्यांनी जर चॉकलेट दिलं, कुठलं आमिष दिलं, याबाबतसुद्धा या लहान मुलांना पोलीस स्टेशन गाडगेनगरकडून माननीय पोलीस निरीक्षक अतुलवर साहेब, आठवले मॅडम आणि मी स्वतः पंधरे मॅडम, आम्ही असं सर्वांनी त्यांना माहिती दिली.